सकाळच्या वेळेस नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट असे काहीतरी बनवायचे असते. अशा वेळेस पोहे व रवा वापरून तुम्ही हे आप्पे बनवू शकतात. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वप्रथम एक वाटीभर पोहे घेतले. तुम्ही इथे कोणत्याही वाटीचं मेजरमेंट घेऊ शकतात. तर ते सर्वप्रथम आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहे. एक दोन पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामुळे काय होईल, पोह्यांमधील जो कचरा वगैरे असेल तो निघून जाईल व पोहे सॉफ्ट होण्यास मदत होते. बघा आता हे पोहे आपण पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. इथे पोहे आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले त्याच वाटीने आपण इथे एक वाटीभर रवा घेतला आहे. म्हणजे पोहे आणि रव्याचं माप हे आपल्याला सेम ठेवायचं आहे. आता यामध्ये काय झालं आहे, माझ्याकडनं एक अर्धी वाटी मी ताक अगोदर टाकून घेतलं आहे, तर तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे. तर इथे आपण टोटल एक वाटीभर ताक घेतलं आहे. तुम्ही इथे ताकाच्या ऐवजी दह्याचा देखील वापर करू शकता. ते अर्धी वाटी दही टाकलं तरी चालेल. बघा आता ताक आपण सर्व रवा आणि पोह्यामध्ये छान असं मिक्स करून साईडला ठेवलेलं आहे एक 10 मिनिटासाठी. आपण हे जे आप्पे बनवणार आहोत यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत, त्यामुळे ते अगदी पौष्टिक देखील होतील. तर यासाठी सर्वप्रथम आपण इथे तडका पात्रामध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतले. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या त्या टाकून घेतल्या. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चॉप करून घेतला तो टाकून घेतलेला आहे. थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा. यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला तो देखील आपण यामध्ये टाकून परतवून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये थोडासा आपण हिंग आवडत असल्यास टाका किंवा नाही टाकला तरी चालू शकतं. आता आपण टोमॅटो कांदा छान सॉफ्ट झाला तर यामध्ये बारीक किसलेलं गाजर टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे हवे असलं तर तुम्हाला थोडासा पालक किंवा वाटाणा देखील तुम्ही इथे टाकू शकता. तर ह्या आपल्या सर्व भाज्या आपल्याला थोड्याशा परतवून घ्यायच्या आहे. एक 2 मिनिटासाठी आपण हे सगळं परतवून घेतलेलं आहे. आता थोडंसं साईडला ठेवायचं आहे. आता आपले रवा आणि पोहे छान असे भिजले गेले आहे. तर इथे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसर वाटतंय, पण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व साहित्य टाकून घ्यायचे आपल्याला, पोहे आणि रवा. तर मिश्रण घट्ट वाटतंय तर यासाठी आपण एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी आपण साईडला ठेवलं, म्हणजे अर्धी वाटी पाणी आपण बाजूला ठेवलं आहे. जर गरज वाटल्यास आपण ते पाण्याचा वापर करणार आहोत. तर ते पाणी आपण टाकून बॅटर छान असं मिक्सरला फिरून घेतलं आहे. येथे पाहू शकता मिश्रण आपलं या पद्धतीचं झालेलं आहे. आता आपण हे भांड्यात काढून घेणार आहोत. इथे आपण भांड्यात काढून घेतले. टोटल आपल्याला इथे एक वाटीभर आपण ताक आणि एक वाटीभर आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर यामध्ये आपण शिजवलेल्या ज्या भाज्या आहेत त्या यामध्ये टाकून घ्यायच्या मिश्रणामध्ये.
थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं आहे, आवडत असल्यास टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. अर्धे चमचा आपण हळद टाकून घेतली. लाल तिखट ऑप्शनल आहे, हे देखील तुम्हाला आवडत असल्यास टाका किंवा साधी नुसती हिरवी मिरची टाकून देखील तुम्ही आप्पे छान तयार होतात. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आपल्याला सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा बॅटर छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा इथे मिश्रण आपल्याला 1-2 मिनिटासाठी आपण छान असं फेटून घेतलं आहे. यामध्ये आता कोथिंबीर, तुम्हाला इथे हवं असल्यास तुम्ही इथे पालकचा देखील वापर करू शकतात किंवा कोबी, ज्या भाज्या मुलं खात नाही त्या भाज्यांचा वापर तुम्ही या आप्प्यांमध्ये करू शकतात. बघा मिश्रण एकदा छान असं फेटून झालं आहे आपलं, म्हणजे सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आता पाव चमचा आपण खाण्याचा सोडाखार टाकून घेतला आहे आणि त्यावर फक्त एक चमच्यावर छोटा पाणी टाकून घेतलं आहे. इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे की आपलं बॅटर रेडी आहे. म्हणजे आपला खाण्याचा सोडाखार हा बॅटरमध्ये छान असा मिक्स झाला पाहिजे. आता इथे आपण गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये एक थोडंसं तेल टाकून आपण ग्रीस करून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा, तुमचे आप्पे पात्र किती लहान किंवा मोठे त्यानुसार तुम्ही इथे मिश्रण त्यामध्ये भरून घ्यायचं आहे पूर्ण. बघा इथे आपण सगळं मिश्रण भरून घेतलं आप्पे पात्रामध्ये. यावर आता झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला हे 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. 1-2 मिनिटं झालेली आहेत. आपण इथे पाहू शकता मिश्रण वरतून पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता हे आप्पे आपल्याला उलटवून बघायचे आहे. थोडंसं तेल स्प्रेड करायचं आहे परत आणि हे आप्पे दोन्ही बाजूने आपल्याला छान असे गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, म्हणजे थोडक्यात शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर वरतून असे कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी सॉफ्ट असे आप्पे तयार होतात. चवीला तर खूपच मस्त लागतात. मुलांना तुम्ही आयत्या वेळेस देखील हे झटपट असे तयार करून देऊ शकतात. आप्पे पूर्णपणे उलटवून झालेले आहे आणि थोडंसं तेल स्प्रेड करून 1-2 मिनिटासाठी आपण हे मंद गॅसवर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता आता आप्पे हे पूर्ण दोन्ही बाजूने मस्त असे खरपूस असे म्हणजे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये हे आप्पे तयार झालेले आहेत. सर्व बाजूने आप्पे छान असे आपले शॅलो फ्राय झालेले आहेत, तर काढून घ्यायचे. यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी तयार करणार आहोत. यासाठी आपण थोडंसं खोबऱ्याचे काप घेतलेले आहे आणि 1-2 चमचे आपण डाळ्या घेतलेल्या आहेत, ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात त्या. एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात आपण सर्व साहित्य टाकून घेतले, अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर साखर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे.
आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता हे वाटीत काढून घ्यायचं आहे. चटणी तुम्हाला किती घट्टसर किंवा सैलसर हवी यानुसार यामध्ये थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. आता तडका देण्यासाठी आपण ज्या तडका पात्रात भाज्या आपण शिजवल्या त्यातच आपण एक अर्धा चमचा तेल टाकून घेतले. यात मोहरी आणि जिरे छान तडतडले की ती फोडणी आपण चटणीवर टाकून मिक्स करून घ्यायची. मस्त गरमागरम आप्पे आणि सोबत चटणीचा आस्वाद तुम्ही घ्या. पण जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही हां.